नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज आपल्या गावामध्ये पूर आलेला आहे आणि 3 दिवस झाला लगातार पाऊस पडतोय आणि आज जरा पाऊस जरा जास्तच होता, तर आपल्या गावामध्ये पूर आलेला आहे आणि हा पूर आपल्या घरात पण शिरतोय का आपल्याला बघायचा आहे. तर बघूया ब्लॉगमध्ये, ब्लॉग बघत राहा. तर तुम्हाला दाखवतोय बाहेर किती पाणी आलं आहे ते पुराचं. तर चला जाऊया बाहेर पुराचं पाणी बघण्यासाठी. तर बघू शकता गावामध्ये पुराचं पाणी यायला सुरुवात झालेली आहे आणि पुराचं पाणी वाढलं तर आपल्या घरामध्ये पण घुसणार आहे. तर बघूया आता पुराचं पाणी किती येत आहे. पूर परिस्थिती निर्माण झाली, बघू शकताय पावसाचं पाणी आपल्या गावामध्ये आलेलं आहे आणि लोक पाण्यामध्ये मस्ती करत आहेत. आपल्या घरातही पाणी घुसलेलं आहे. पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज भरपूर पाऊस लागलेला आहे. 3 दिवस झाला पाऊस पडत आहे. तर आता आपल्या घरात पण थोडं थोडं पाणी यायला सुरुवात झालेली आहे, बघू शकताय. तर आपण सामान थोडं वर उचलून ठेवलेलं आहे. खालती विटा वगैरे लावून सामान वरती उचलण्याचं काम चालू आहे. तर आता घरामध्ये पण पाणी शिरायला सुरुवात झालेली आहे. तर बघूया घरामध्ये किती पाणी होत आहे. बघू शकताय घरामध्ये पाणी यायला सुरुवात झालेली आहे आणि आपण एक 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 सामान वर उचलायला सुरुवात केलेली आहे.
पार्किंगला होतं आयो, पार्किंग करी मी वरती बांधीन.
तर बघू शकता घरामध्ये आता पाणी वाढायला सुरुवात झालेली आहे. पहिलं हॉलमध्ये होतं, पण आता सर्व रूम वगैरेमध्ये यायला सुरुवात झालेली आहे. हळूहळू पाणी वाढत आहे. आता हे पाणी कितीपर्यंत वाढतं आहे ते बघायला लागेल. बघू शकता हळूहळू पाणी वाढायला सुरुवात झालेली आहे. सर्व बेडरूममध्ये, देवघरामध्ये सर्वकडे पाणी घुसलेलं आहे. बघू शकताय किचनमध्ये वगैरे सर्व ठिकाणी पाणी घुसलेलं आहे. बघू शकताय किचनमध्ये पण पाणी घुसलेलं आहे. तर आता बघूया केवढं अजून किती पाणी वरती आपल्या घरामध्ये चढतं आहे. तर सामान आपण वर उचललेलं आहे, बऱ्यापैकी सामान आपण वर उचललेलं आहे. तर आपण बघूया आता किती पाणी वर चढतं आहे.
रूममध्ये वाट लागेल.
त्या बाहेर पूर्ण पाणी आलेलं आहे, पूर्ण जलमय झालेलं आहे. आपल्या गावामध्ये पूर्ण पाणी भरलेलं आहे, बघू शकताय. फार बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे, बघू शकताय. पूर्ण गावामध्ये पाणी आणि घरामध्ये पाणी घुसलेलं आहे. फार वाईट परिस्थिती आहे, बघू शकताय. इथे घरामध्ये पाणी गेलेलं आहे. घरामध्ये पूर्ण पाणी गेलेलं आहे.
पूर्ण गाव जलमय झालेलं आहे. तर खूप हालत खराब आहे आणि बघू शकताय सर्व ठिकाणी पाणीच पाणी झालेलं आहे. सर्व बघू शकता पाणीच पाणी झालेलं आहे. घरामध्ये पूर्ण पाणी आलेलं आहे. तर बघू शकताय फार वाईट परिस्थिती आहे. रिक्षा बंद पडल्यामुळे काढू शकले नाही. समोर गाडी पण आहे. बघू शकता समोर गाडी पण अडकलेली आहे. फार वाईट परिस्थिती आहे. बघू शकताय बाजूच्या घरात पण पाणी गेलेलं आहे. हो, तर बघू शकताय पाणी संध्याकाळचे 4:30 वाजले तरी पाणी अजून ओसरायचं नाव घेत नाही. घरात तसाच पाणी आहे अजून. बघू शकताय खूप हालत खराब आहे. तर खूप हालत खराब आहे. बघू शकताय अख्खा गाव जलमय झालेला आहे. सर्व घरांमध्ये पाणी गेलेलं आहे. फार वाईट परिस्थिती आहे. तर आता बघू शकताय पुन्हा पावसाला सुरुवात झालेली आहे. संध्याकाळचे 5 वाजले आहेत आणि घरातलं पाणी अजून निघालं नाही आणि पुन्हा पावसाला सुरुवात झाली आहे. जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. बघू शकताय अजून किती घरात पाणी येणार आहे काय माहीत. फार बिकट परिस्थिती आहे. बघू शकताय पुन्हा पावसाला सुरुवात झालेली आहे. फार बिकट परिस्थिती आहे. काय करायचं काय कळत नाही. फार वाईट परिस्थिती आहे. बघू शकताय पूर्ण पाणी पाणी आहे. घरातलं पाणी अजून बाहेर निघालेलं नाही. संध्याकाळचे 5 वाजले, घरातलं पाणी अजून निघालेलं नाही. बघू शकताय संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत.
घरातलं पाणी अजून निघालेलं आहे आणि बाहेर भरपूर पाऊस पुन्हा सुरू झालेला आहे. तर फार बिकट परिस्थिती आहे. तर बघूया पाऊस कधी ओसरतोय. तर ब्लॉग बघत राहा. आता संध्याकाळचे वाजले 6 आणि पाणी आता ओसरायला सुरुवात झालेली आहे, पण घरातलं पाणी अजून गेलेलं नाही. बघू शकताय माझ्या मागे घरातलं पाणी गेलेलं नाही, घरातलं पाणी तसंच असं आहे, पण थोडं ओसरलं आहे. तर मी तुम्हाला दाखवतो आता किती पाणी ओसरलं आहे. तर बघू शकताय संध्याकाळचे 6 वाजले आहेत आणि पाणी ओसरायला सुरुवात झालेली आहे. बघू शकताय पाणी ओसरायला सुरुवात झालेली आहे. पाऊस थांबायचं नाव नाही घेत, पण पाणी ओसरायला सुरुवात झालेली आहे. बघू शकताय पहिल्या वरच्या ब्लॉकपर्यंत पाणी होतं, आता कमी झालं आहे. 3 ते 4 इंच पाणी कमी झालं आहे. तर आता बघूया हा पाणी कधी ओसरतोय. पाणी ओसरायला सुरुवात झालेलं बघू शकता. इथे पाणी खाली गेलेलं आहे, पाणी खाली गेलेलं आहे, पाणी ओसरायला सुरुवात झालं आहे. पण हा पाणी घरातनं कधी जाईल ते आपण बघूया. तर बघू शकताय वरच्या पायरीपर्यंत पाणी होतं, आता त्या खालच्या पायरीपर्यंत गेलेलं आहे. तर पाणी आता ओसरायला सुरुवात झालेली आहे आणि संध्याकाळचे 6 वाजलेले आहे. बघूया आता हा पाणी कधी ओसरतोय. गावातलं पाणी जसे आहे तसंच आहे, थोडं थोडं कमी होत चाललं आहे. आता हा पाणी कधी ओसरतोय ते आपण बघणार आहोत. तर आता हा ब्लॉग मी इथेच संपवणार आहे. पुढचे अपडेट मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये देणार आहे. तर हा आता पाणी बघू शकता ओसरायला सुरुवात झालेली आहे. तर चला हा ब्लॉग मी आता इथे थांबवतोय. तर मित्रांनो हा ब्लॉग मी आता इथेच संपवतोय, कारण आता पाणी ओसरायला सुरुवात झाली आहे. पण हा पाणी ओसरायला भरपूर वेळ लागणार आहे, कारण पाणी एकदम भरपूर स्लो स्लो कमी होत आहे. तर हा पाऊस घरातलं पाणी आणि गावातलं पाणी कधी ओसरत आहे ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. तर हा ब्लॉग मी इथेच संपवतो. हा ब्लॉग आवडला तर कमेंट करून नक्की सांगा. तर आवडला म्हणजे काय आवडण्यासारखं काय नाही, कारण परिस्थिती फार वाईट आहे, सर्व सामान घरातलं अस्ताव्यस्त झालेलं आहे. तर भेटूया तुम्हाला पुढच्या याची अपडेट पुढच्या ब्लॉगमध्ये देणार आहे. पाणी कधी ओसरलं, काय ओसरलं, का रात्रभर पाणी घरात होतं, ते मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये देणार आहे. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.